नमस्कार मित्रांनो, आज शिवाजी महाराजांची जयंती. शिवरायांचे नाव घेतल्यावर बरोबर अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात व शरीरात एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. माता जिजाऊंनी शिवरायांवर लहानपणापासूनच उत्तम संस्कार केले. त्यांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू घडवले. शिवराय 15 वर्षाचे असताना शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. त्यांनी स्वराज्यात तानाजी, बाजीप्रभू, सूर्याजी, जीवा मला असे जीवाला जीव लावणारी माणसे तयार केली. जेथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जेथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. शिवरायांनी शक्तीपेक्षा युक्ती वापरून मुघलांना सळोकी पळोळ करून सोडले. स्वराज्यात अनेक नवीन योजना सुरू केल्या. परस्त्रीला माते समान मानले. त्यांनी जनतेवर जीवापाड प्रेम केले. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्याचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर खूप विश्वास होता. त्यातलाच एक प्रसंग आज मी तुम्हाला सांगतो. जेव्हा शाहिस्तेखान लाल महालात लपून बसला होता, त्यावेळी शिवरायांनी लाल महालावर स्वारी केली होती. शाहिस्तेखान पळून जात असताना त्याची बोटे छाटली गेली व शिवराय आले तसे लाल महालातून निघून गेले. थोड्या वेळानंतर गोंधळ थांबला. शाहिस्तेखानाची एक बहीण त्याच्याकडे पळत आली व म्हणाली, "भाईजान, मेरी एक बेटी लापता है." तेव्हा बोट तुटलेला शाहिस्ते खान स्मितहास्य करत म्हणाला, "फिक्र मत करो, शिवाजी के आदमी उसे भगा कर नहीं ले जाएंगे और अगर भगा कर ले भी गए तो शिवाजी अपनी खुद की बेटी की तरह उसकी परवरिश करेगा." म्हणजे एवढा विश्वास दुश्मनालाही महाराजांच्या चारित्र्यावर होता. बांध कर जब पगड़ी शिवाजी महाराज तैयार होते, उठा कर शमशेर जब घोड़े पर सवार होते, तो झुकते सब अल्लाह के बंदे और झुक कर कहते, काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. शिवरायांनी शासनात शिस्तबद्धता, न्यायदानात निस्पृहता दर्शवली. गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांना मुलाहिजा न ठेवता समज दिली. रयतेची काळजी, सर्व धर्म समान, मानवतेचे उत्कट तत्वज्ञान सांगणारा व आचरणारा महात्म्याप्रमाणे ते वंदनीय थोर पुरुष होते. राष्ट्रप्रेम, राष्ट्राभिमान, राष्ट्रभक्ती याचे सर्वोच्च नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गाजे, काळजात राहते आमच्या, रक्तात वाहती राजे.
तुफान गरजतो, आग ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो, जान जोखतो काळ्या मातीचा राजा. विजेसारखा तलवार चालून गेला, दृढ छातीने अख्खा हिंदुस्थान हलून गेला. वाघ नखांनी अफजल खानाचा पुतळा पाडून गेला, मुठभर मावळे घेऊन हजारो सत्यानाशी लढून गेला. स्वर्गात गेल्यावर त्याला देवांनी झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला स्फूर्ती मिळते, साई बोलल्याने मनाला शांती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची शक्ती मिळते. महाराष्ट्र माझा होता अंधारात, औरंगजेब रूपी अजगराच्या विळख्यात अडकली होती भवानी माता माझी गुलाम रूपी साखर दंडाच्या बेड्यात. तेव्हा घेतला एका प्रकाशाने जन्म, शिवनेरीही झाला धन्य. त्यांच्यावर होते जिजाऊंचे संस्कार व पाठीवर दादूजींचा हात. डोक्यावर जिरे टोप व हाती भवानी तलवार, स्वराज्याचा घातला पाया छातीवर सोसुनी वार. होता तो सिंहाचा छावा, खेळून गनिमी कावा, वाजून रणदुंदुबी रणांगणात खेचून आणला विजय त्याने आपल्या अंगणात. जिंकून घेतलं आकाश त्याला, जिंकून घेतलं दुर्ग, विशाल सागराला पायबंद घातला त्यांना बांधून सिंधुदुर्ग. नजर त्याची गरुडापरी पडली सिद्धीच्या जिंजिऱ्यावरी, केले त्याने 9 वेळा स्वारी तरी अपयश पडले पदरी. असेल का दुःख या परी म्हणून थांबला नाही तो, झुकला नाही तो, पेटून उठला तो मर्द मराठा. भिडला थेट मुघलांना, दिला आव्हान त्यांना डास पोर्तुगीजांना, घेतला अंगावर त्यांना ब्रिटिशांना. शेवटी मराठ्यांचाच राजा तो पुरून उरला सगळ्यांना. बसून त्याने दख्खनच्या भूमीत हलवले त्यांनी दिल्लीचे तख्त, दानादान उडवले औरंगजेबाची, नाव त्याचं छत्रपती शिवाजी. आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी, सातत्य, निर्भीडवृत्ती, शूरत्व, वीरत्व, नेतृत्व इत्यादी गुणांनी शिवराय परिपूर्ण होते. हे गुण आजच्या युवकाला अंगीकारणे गरजेचे आहे. हवा वेगात नव्हती, हवेपेक्षा जास्त त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.